नमस्कार मित्रांनो, Sawant kukutpalan farm सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण पुन्हा काल आपण गावठी कोंबडीची पिल्लं आणली होती, आज आपण मोठ्या कोंबड्या आणलेल्या आहेत. जवळ चार आपण तलगे आणलेले आहेत आणि चार कोंबड्या मोठ्या, ज्या त्यातल्या दोन अंड्यावरचे आहेत आणि दोन बिना अंड्यावरचे आहेत. पण आपल्याला सध्या पिल्लांची वाढ करण्यासाठी किंवा अंडीसाठी आपण ती कोंबड्या आणलेल्या आहेत. आता आपण त्यांना एक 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 करून त्यांना आपण त्यांना सोडूया, जेणेकरून त्यांना आपल्याला, कारण आपण त्यांचे पाय बांधलेले आहेत, ते बघू शकता, त्यांचे पाय बांधले आहेत, आपण त्यांचे पाय सोडायचे आणि त्यांना एक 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 त्यांना आपण ह्याच्यात सोडूया पिंजऱ्यामध्ये.
काय जनावर
त्यांचे पाय बांधून आपण आणले होते. सोडा इकडे, पाय सोडू ये. अशी अशी पकड, अशी पकड, पकड, घाबरत नाहीस ना?
सोडल ती.
काय कामाची.
हा बघ.
आता आपण त्यांना सोडूया
हम्म.
आणि त्यांना आपण पिंजऱ्यामध्ये सध्या ठेवूया. नंतर त्यांना थोडं टप्प्याटप्प्याने त्यांना आपण बाहेर सोडूया, त्यांना बाहेर फिरण्यासाठी. त्यांच्यावर पाय सोडतोय, बघू शकता कोंबडी चांगली आहे बघा, मस्त आहे कोंबडी. त्यांना आपण बाहेर लगेच सोडून, बघा आपले बाकीचे कोंबडे आहेत त्यामुळे त्यांना सोडून लगेच चालणार नाही, थोडा वेळ त्यांना बाहेर सोडावं लागेल, पिंजऱ्यात सोडावं लागेल. नंतर त्यांना आपण एक एक करून त्यांना सोडूया.
ते धर.
आणि सोडतो ते साईडला पकड, पकड, अशी पकड, हां असं नाही, असं नाही, सोडू नको, सोडू नको. बाकी बाकीचे कोंबडे पण तसे ओरडायला लागलेत, ते पण अलर्ट झालेत, कोणतरी नवीन कोंबडे आपल्याला आलेले आहेत, असं आपण त्यांना सोडलेलं आहे.
बर.
आणि त्यांना हे आपण आपण पिंजऱ्यात सोडूया.
तू तिथं वरती बघ कोण आहे ते.
दोन झाले.
खाली बघून ये.
कोण आहे तिथं? कोण ओरडतोय? अय, तुम्ही ओरडू नका, काय गरज नाही.
आता आपण ह्या कोंबडीला सुद्धा सोडूया पाय, कारण पाय बांधून त्यांना आपण आणले होते, दुसऱ्या गावातून त्यांना आणलेले आहेत.
हम्म.
ही अंड्यावरची आहे, ही कोंबडी अंड्यावरची आहे, तिला आपण नंतर त्याला बसवूया.
कधी अंडी खाणार?
त्यांना आपण ते सवय होईपर्यंत त्यांना आपण आपल्या पिंजऱ्यात ठेवूया, नंतर त्यांना बाहेर सोडूया थोड्या वेळाने.
मित्रांनो बघू शकता आपण, बघा आता आपल्याकडे सध्या हे आपण बाहेर सोडले ते वेगळे आणि हे चार आपण आणलेले आहेत नवीन. आणि त्यांना आपण आता त्यांचं त्यांना खायला पियाला पाणी टाकूया थोडा वेळ, नंतर त्यांना थोड्या वेळाने त्यांना हळूहळू जसं त्यांना तिकडल्या वातावरणाची सवय होईल किंवा त्यांना आपल्या जागेची सवय होईल, त्यांना थोडा अंदाज येईल, त्यानंतर त्यांना आपण बाहेर सोडू थोड्या वेळाने.
हो.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, कॉमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि ही बघा ही पिल्लं आपण आणलेली आहेत, काय त्या अति मस्त त्यांना पाणी पिण्याची खाण्याची सोय केलेली आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.